हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर इकडे पोरं खेळतात, दाखवते. आता आहे त्याची लहान बहीण. <laughs> बघा कसा दिसतो. हो पहा, हो नेपाली. <laughs> आणि तिकडे टप्पामध्ये ठेवले मी माट्ट भाजी थैलीमध्ये. साफ करून घेते मी. लहान लहान ना, हा <laughs> ओळखून ओळखून बघते ती. खंडरा गेले बसायला हे. <laughs> अशी कर, टाटा कर अशी. हां, हुशार आहे, लगेच करते ना. तोंड वासते, भूक लागली. इथे आहे माठ भाजी आणि अर्ध बीट त्यांनाच दिले मी कापून. तर हे मी मोडून घेते टप्पामध्ये. असे कोवळी कोवळी घेते, चांगले चांगले बघून. पीठ मळून घेते आणि भाकरी बनवते. काय रे, बाहेरच बनवते थोडंसं घेते मळून. आणि पीठ मळून घेते मस्त. मिक्स घेतले मी, चावलाचं आणि गव्हा मिक्स. लहान थाट घेतले आज. बनवते छोट्या छोट्या भाकरी.
चावलाचं पीठ टाकतोय पहिलं. आज वारा पण जाम सुटले ना, वारा पण जाम सुटले. चावलाचं पीठ जास्त टाकलंय. मस्त गरमागरम चपाती. सरस्वती आले नाही ना इकडे, आता घेऊन जाईल ती. बनवते मी. खडा होते तिची का भांडी खडा होते, सरस्वती खडमडते. जास्त गरम तवा झाला. जास्त इस्त झाले म्हणून करपले थोडेसे. इकडे सरस्वतीचे पप्पा कांदा कापतो. झाले बनवून. इथे एवढे बनवून रेडी झाले. आणि आता माठ भाजी पण माझी शिजून झाले. भाजी पण माझी शिजून रेडी झाले. आता भाजी बनवते त्याची पण मी सुकी मस्त. कानात काहीच नाही काढून टाकले. तर बनवते आता माठ भाजी, नंतर बनवणार मच्छी दाखवते. तर इथे शिजवून आणि सगळं पाणी काढून घेतले मी. कांदा, मिरची, टमाटर फोडणीवर टाकते आता त्याला मी. कढई पण ठेवले.
टमाटर, कांदा, मिरची टाकून घेतली. बनवते आणि मस्त भाजी. त्यावर सुटले ना सरस्वती? सरस्वतीचं झाड सरस्वतीने आणून लावले होते ना?
हो.
मस्त झाले ना?
हो.
झाड.
मी त्याला रोज पाणी द्यायची.
हा. मस्त झाले. पपईला फुलं आले पण बाजतच नाही ना? सरस्वतीच्या पप्पा आले. लसूणचे पप्पा जाम मदत करतात माझी. लहान लहान करून घेते. टाकून घेतले माठ भाजी. परतून घेते. थोडा वेळ झाकण देऊन झाकून ठेवते शिजायसाठी. मस्त मसाले त्याच्यामध्ये टाकते आता आणि झाकण देऊन ठेवते. इथे सरस्वतीचा पप्पा मछली कापतो, लाल मछली ना. टोपशीमध्ये पण कापून ठेवले. मनूला पण दे. ते पाय कोंबडी तर कापतात. आणि माझी भाजी पण बनवून रेडी झाली. कडे खाले आहे, टोप पण खाले. इथे भाजी बनवून रेडी झाले, माठ भाजी. आणि इथे <laughs> मच्छी भाजी बनवते. मी खाऊन बघते माठ भाजी थोडीशी. एक आंबा घेतला इथे, कापून घेते. हे घेतला आंबा कापून, कोथिंबीर, मच्छी. इथे बसून बनवते भाजी, मछली भाजी. माठ भाजी बनवून रेडी झाले आणि आता बनवते मछली. लसूण टाकून घेते त्याच्यामध्ये मी. लसूण वगैरे टाकून घेतले मी त्याच्यामध्ये.
कढीपत्ता आणि लसूण टाकून घेतले. आणि इथे हे मच्छी खट्टामध्ये टमाटर इथे. सरस्वती वाटते तिकडे गेले बघायला. तिकडे माणसं जमा झाले, काय झालं माहिती नाही. असं टाकून आंबा टाकला मी त्याच्यामध्ये, असे उभे चिरे करून परतून घेते. बापरे, जाम ओरडतात पक्षी. असं मस्त पलटी मारून घेते त्याला. इथे इथे पाणी वतले, उकळी आले का त्याच्यामध्ये मी मछली टाकते, लाल मछली. तिकडे सरस्वतीच्या पप्पा झोपले डोक्याला हात लावून. कसला विचार करतात काय माहिती. इथे मछली पण टाकून घेतले मी. मसाला नंतर टाकणार, झाकण देऊन ठेवते. मसाला वगैरे टाकून घेतलाय मी त्याच्यामध्ये. पलटते. उकळी येईल का त्याला बरोबर होईल. अंधेर पण झाले. ते भाजी बनवून रेडी झाले, बघू शकता. आंबा भाजी मस्त असते. <laughs> लोळतो कसा सरस्वतीचा बाप्पा. आता आम्ही जेवून घेतात, नंतर तुम्हाला भेटतात. बाय.